नमस्कार, तर माझं नाव Shubham Sandeep Gawde आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे eye_phone_click blogs. Okay, तर आज आपण आता निघालेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्या आहे 350वा राज्याभिषेक सोहळा. त्या सोहळ्यासाठी आम्ही आता आज निघालेलो आहोत. तर ॲक्च्युली असं आहे की 6 तारखेला म्हणजे उद्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी गडावरती एंट्री नसते. तर सो आम्ही आजच निघालेलो आहोत आणि आज आम्ही जात आहोत फोर व्हीलरने. सो पाचुपते याची फोर व्हीलर आहे. प्रणील शिंदे साफसफाई करतायत आमचे मित्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला तर सुरू करूया पुढील प्रवास. तर 8 वाजलेले आहेत आता ह्या टायमिंगला आणि एक तासात आम्ही आता सध्या पनवेलपर्यंत आलेलो आहे. तर आता इथून पुढचा प्रवास सुरू करतो आम्ही. तर रायगडच्या वाटेवरती आम्ही जाताना आता थांबलेलो आहे आम्ही पाली गणपतीच्या दर्शनासाठी. तर चला दर्शन घेऊया पाली गणपतीचं. तर हा आहे गणपतीच्या मंदिराचा हा गाभारा. आणि हे गणपतीच्या मंदिराच्या ह्या मागच्या बाजूला आहे हे तसं तलाव छोटंसं आणि हा आजूबाजूचा परिसर मंदिराच्या बाजूचा. खूप असं शांतता आहे इथे, एकदम गर्दी नाही आहे आज.
तर या मंदिरापासून ही जी वाट येते, सो या वाटेच्या असं हे राईट साईडला पुढे असं हे इथे एक बोर्ड आहे. तर इथे ही पार्किंग आहे. ही ॲक्च्युली मंदिराची फ्री पार्किंग आहे. सो तुम्ही पुढे पे पार्किंग लावण्यापेक्षा इथे तुम्ही फ्री पार्किंगचा लाभ घेऊ शकता, जो उत्तम आहे. थोडं गाडी जास्त असतील तर थोडं वेट करावं लागेल, अदरवाईज टू व्हीलरसाठी भरपूर अशी पार्किंगची जागा आहे. आणि ही फोर व्हीलरची पार्किंग. आम्ही इथे पार्किंग लावलेली आहे गाडी आमची. आता इथे फ्रेश होऊन आम्ही पुढच्या पल्ल्याला सुरुवात करू. तर थोडा आम्ही आता एक डिस्टन्स पार करून पुढे आलेलो आहे की ते पाटणोस म्हणून काहीतरी आहे एक लोकेशन. त्या लोकेशनवर येऊन असं एक सुंदर अशी एक नदी लागली आहे. तर बघू शकता तुम्ही, हा ब्रिज आहे आणि अशी एक नदी आहे. तर थोडं आता असं भूक वगैरे लागली आहे तर आम्ही इथे नदीकाठी इथे बसलो आहे आणि थोडं खायला आणलेलं आहे काही भाकरी आणि झुणका वगैरे, ते खाऊन घेतो. गाडी वगैरे मस्त पार्क केलेली आहे सावलीत. तर जाऊन आता मस्त झुणका भाकरी खाऊया आणि मग निघूया. तर बघा तुम्ही एकदा, मस्त दिसतं. तर आता गाडी इथे आम्ही पार्क करून किल्ल्याच्या दिशेने प्रवास आमचा सुरू करतोय. तर हे सगळं परिसर हा पूर्ण पार्किंगसाठी अवेलेबल आहे आणि इथे एसट्या लागलेल्या आहेत. तर इथून 3 किलोमीटर अंतरासाठी आज एसट्या फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या मावळ्यांसाठी आहेत. आणि यातून आपला प्रवास आता पुढे किल्ल्याच्या दिशेने होईल.
Chatrapatishivajimaharaj की जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय?
तर आता आम्ही एसटीने इथून ड्रॉप करून इथून पायी निघालो गडाच्या दिशेने. इथून दिसतोय गडाचा हा पहिला बुरुज. तर चला पुढे जाऊया. तर या वाटेने एकदा आपण वरती आल्यावरती गडावर जाताना एक वाघबीळ लागतं गडाच्या आधी, ते इथून दिसतंय तुम्हाला, वर जाऊन दाखवतो मी. हे बघा दिसतंय इथे. हे अजून कसं दिसतंय आपल्याला वरून ते बघूया आपण जाऊन.
तर ह्या दिशेने येऊन आपण ह्या हॉटेल रायगड फार्म हाऊस या हॉटेलमध्ये एक छान असं जेवण वगैरे करून आता पुढची वाट धरलेली आहे. तर आता किल्ल्याच्या दिशेने आम्ही पुढे चाललो आहे. हा इथे महाराजांचा एक असा सुंदर असा बॅनर लावलेला आहे. तर सध्या आम्हाला लीड करतायत प्रणील शिंदे उर्फ बंड्या, जे आम्हाला वाघबीळ दाखवायला नेत आहे, जिथे आम्ही थांबून तर त्यांना फॉलो करतोय सध्या. बघूया कुठे नेतात आम्हाला, आराम करण्यासाठी जागा दाखवतात. चला तर या दिशेने येऊन इथून पुढे आलोय आणि हे वाघबिळाचं जी जागा, चला बघूया आपण. तर आता इथून विश्राम करून झाल्यानंतर आम्ही आता निघतोय. हे दिसतंय रायगडाचं टकमक टोक. तर गडावर जाण्यासाठी ही एक वाट आहे आणि इथून पुढून एक वाट आहे. सो आम्ही प्रिफर करतोय की पुढच्या वाटेने जायचं. तर चला. तर हे चुन्याचं मळण्याचं घाण आहे, यातून चुन्याचं असं निर्मिती करायची, then मग ते गडाच्या निर्मितीसाठी बांधकामाला यूज व्हायचं. तर हा नाणे दरवाजाचा भला मोठा असा बुरुज आणि इथून आपण नाणे दरवाजाकडे प्रस्थापन करताना आणि या नाणे दरवाजातून आपण आतमध्ये आल्यावरती हे हनुमानाचं असं एक मंदिर, इथे हनुमानाची प्रतिमा, जय श्री हनुमान. आणि इथून आपण पुढे आता निघतोय परत रायगडाच्या दिशेने.
आयुष्यपद हो, आयुष्यपद घेऊन आला.
चला चला.
मला काय वाटतंय?
आपल्या समोर एका मावळ्याला उभा करून त्याच्या समोर काठी फिरवली जाते. यानंतर तुळजाभवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण पुणे, तुळजाभवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण पुणे तयार राहायचं आहे.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड.
मैदान दिसणार नाही.
माऊली येथे ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा.
हा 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 क्लास.
हा स्पार्कल तुम्ही सदर बघू शकता इथून. इथे राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आता राज्याभिषेक सोहळ्याचा हा दिवस सुरू झाला आहे आणि मी आता त्या सोहळ्यासाठी जातोय. तर किल्ल्यावरती आहे सगळ्यांचे कपडे वगैरे सगळ्यांनी घालून खूप छान असं दृश्य आहे. तर हे पूर्ण असं बाजारपेठेचं दृश्य आहे, तुम्ही बघताय. इथे सगळ्या रांगोळी काढून पालखीच्या आगमनासाठी वगैरे तयारी चालू आहे. आणि आता आपण जात आहोत होळीच्या माळावरती, जो पुढे आहे. तर इथे एक हे लेझिम पथक आलेलं आहे, बघू शकता. ही होळीच्या माळावरची मूर्ती महाराजांची आणि हा बाजूचा सगळा शिवभक्तांचा हा असा क्राऊड. इकडे एक पालखी सोहळा चालू आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया वारकऱ्यांचा. खूप असा सुंदर असा सोहळा, महाराजांची मूर्ती. तर या सर्व गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे. खूप असा सुंदर असा संदेश हे देत आहेत.
तर सोहळा संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता निघायच्या तयारीत आहोत. ॲक्च्युली खाली जायला खूप अशी मोठी लाईन आहे, जवळजवळ एक 4 ते 5 तास लागतील एवढी अशी लाईन आहे आणि शिवप्रेमींनी खूप अशी गर्दी केलेली आहे. सो आम्ही थोडं लवकरच निघायचा असा निर्णय घेऊन आता निघालेलो आहोत, कारण की उद्या सकाळी परत सगळ्यांना कामावरती जायचं आहे आणि जायला परत अजून आम्हाला 3 ते 4 तास तिथून लागतील भांडूपला. सो महाराजांना असा हा मानाचा मुजरा आणि आम्ही निरोप घेतो इथून या शिवराज्याभिषेक सोहळ्यातून. चला तर घराची आता वाट धरूया, पुन्हा लवकरच भेटू आपण. तर सध्या अशी परिस्थिती आहे की मी पूर्ण वरती गडामध्ये गर्दी खूप होती. सो चप्पल कोल्हापुरी घातल्यामुळे माझी चप्पल होती ती तुटली. सो चप्पल तुटल्यामुळे आता मला चालत यायचा प्रवास करावा लागतो आहे आणि 2 ते 2.5 तासाचं अंतर होतं हे, म्हणजे आत्ता लागलं, लाईन होती, खूप गर्दी होती आणि आत्ता आम्ही कुठे गडाच्या पूर्ण मी खाली आलेलो आहे. थोडे माझे मित्र होते ते वेगळे वेगळे झालेच. तर खाली एक पॉईंट ठरवलेलं, त्या पॉईंटवरती आम्ही थांबून सगळ्यांना एकमेकांना भेटायचं ठरवलं. सो आता तिथे भेटेन मी यांना सगळ्यांना. आणि पाय खूप भाजत आहेत, अक्षरशः सावली मिळेल तिथे थांबतोय 2 मिनटं आणि पुढे चालतोय. तर असा हा प्रवास होता. आणि माझी अशी विनंती आहे की जे खरंच ज्यांच्यामध्ये ताकद नाही आहे चालायची त्यांनी इथे डायरेक्टली स्टेला आलं तरच बरं पडेल, कारण की येताना तुम्हाला गर्दी एवढी आहे की आणि धक्काबुक्की त्यात खूप आहे. सो त्याचं एक थोडं लक्ष द्यावं का कधी जेव्हा असाल याल, एक दिवस आधी या आणि राज्याभिषेकाच्या एक दिवस नंतर घरी जा. ही सगळ्यात उत्तम अशी तुमच्यासाठी गोष्ट होऊ शकते. अजून काही असतील तर मी तुम्हाला सांगतोय. थोडा दम लागलाय, थोडा विश्रांती घेतो आणि मग तुम्हाला सांगतो जे काय असेल ते.
इथे एक दादांनी या छोटी अशी तोफ आणलेली आहे जी ते पेटवत आहेत. तर मोठी तोफ तरी आपल्या नशिबात नाही आहे बघायची, छोटी तोफ तरी बघूया आपण कशी आहे. लाव लाव. हॅलो, फोन तर उचलला का? सुंदर. तर अशा प्रकारे आपण पार्किंगमध्ये आता पोहोचलेलो आहोत.
चालू.
तर पार्किंगचा असा गोंधळ झाला आहे की ॲक्च्युली 2 ठिकाणी 3 ठिकाणी पार्किंग आहे यांची. सो आम्ही ह्या पार्किंगला गाडी लावलेली. तर जेव्हा तुम्ही परत कधी याल तेव्हा इथून निघताना आधी विचारा की ही पार्किंगचं नाव काय, तर मग तुमचा गोंधळ होणार नाही. यामध्ये ॲक्च्युली 2 ते 3, 2 तास, 1-1.5 तास तरी जातोच आहे, कारण की घाट वगैरे आहे तसे तसे, त्यामुळे मग टायमिंगचा खूप गोंधळ होतो आहे. त्यामुळे परत कधी याल तेव्हा एकदा नक्की करा की कोणत्या पार्किंगला गाडी लावता येते. तर व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर असं आहे की ह्यावेळी मी प्रथमच रायगडाला दर्शन म्हणजे घेतलेलं आहे रायगडाचं. तर पूर्ण पूर्ण किल्ल्याचं मी असं तुम्हाला दर्शन दाखवता आलं नाही मला, कारण की गर्दी खूप आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याला शिवप्रेमी खूप म्हणजे जोमात असे आलेले आहेत. आणि फक्त इथे आज ज्या कला सादर झाल्या आहेत, जो जल्लोष इकडचा जो साजरा केलेला आहे तो फक्त मी आज कव्हर केलेला आहे. तर पुन्हा एकदा मी एकदा असं नीट टाईम काढून असा येईन आणि या पूर्ण गडाचा जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर खूप अप्रतिम अप्रतिम असा हा सोहळा होता जो आम्ही आनंदात असा सेलिब्रेट केला आहे वगैरे. तर चला आपण आता भेटू पुढच्या कोणत्याही नव्या अशा व्लॉगमध्ये. तर तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा माझी व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि चला तर तुमचा निरोप घेतो मी. जय शिवराय, जय भवानी.